सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये बहुसंख्य लोकांनी घेतला जाहीर पक्षप्रवेश. उपमुख्यमंत्री आदरणीय माननीय श्री एकनाथजी संभाजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीत अकोल्याचे जिल्हा परिषद सदस्य श्री गजानन गोपाळराव पुंडकर, आसेगाव बाजार, अकोट यांनी सुद्धा शेकडोंच्या संख्येने पक्षात जाहीर पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी ठाणे, पालघर, अकोला, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहिल्यानगर, नागपूर या जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, आम आदमी पार्टी पक्षातील शेकडो सरपंच, पदाधिकारी तसेच हजारोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी आज भगवा झेंडा हाती घेत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. ठाण्यातील आनंद आश्रम येथे हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. या सर्वांचे या प्रसंगी पक्षात हार्दिक स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारने प्रचंड काम केले. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि वंदनीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे विचार घेऊन आपण पुढे चाललो आहोत. विविध पक्षातील लोकप्रतिनिधी तसेच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे पक्षाची ग्रामीण भागातील पकड मजबूत झाली असल्याचं मत यासमयी व्यक्त केले. लाडक्या बहिणींनी निवडणुकीत सावत्र भावांना त्यांची जागा दाखवली, फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांना घरी बसवले. कोणत्याही पदापेक्षा दोन कोटी एकोणचाळीस लाख लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हीच ओळख माझ्यासाठी सर्वात मोठे पद असल्याचं या प्रसंगी नमूद केले. आपण प्रवेश करून शिवसेनेवर दाखवलेल्या विश्वासाला कधीही तडा जाणार नाही. विधानसभेप्रमाणेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकींमध्येही महायुतीला प्रचंड मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यासाठी कामाला लागावे असं आवाहन यावेळी बोलताना केले. या प्रसंगी खासदार नरेश म्हस्के, खासदार संदीपान भुमरे, आमदार राजेंद्र गावित, आमदार विलास तरे, आमदार शांताराम मोरे, माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना प्रवक्ते राहुल लोंढे तसेच शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नरेश पुंडकर, उपसंपादक, अकोला.